एक महत्त्वाची बातमी आहे. इम्तियाज जलील यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. जलील यांच्यासह 30 आंदोलकांवर गुन्हा दाखल झालाय. Amit Shah आंदोलनात गाढवाचा वापर करण्यात आल्यानं हा गुन्हा दाखल झालाय. तर जमावबंदीचं उल्लंघन देखील करण्यात आलं होतं, त्यामुळेच ही कारवाई करण्यात आल्याचं कळतंय. Amit Shah आंदोलनात गाढवाचा वापर करण्यात आला होता, तसेच जमावबंदी असताना देखील इथं आंदोलन करण्यात आलं, त्याचमुळे ही कारवाई झाल्याचं समजतंय. या संदर्भात मोहसिन शेख आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतील. मोहसिन, इम्तियाज जलील यांच्यावर गुन्हा दाखल झालाय, संपूर्ण प्रकरण काय आहे सांगाल?
नक्कीच, लोकसभेत Amit Shah यांनी जे वक्तव्य केलं होतं त्या निषेधात देशभरात वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे आणि MIMचे नेते इम्तियाज जलील यांच्या नेतृत्वाखाली देखील शुक्रवारी संभाजीनगरमध्ये पैठण गेट भागात जे आहे तर हे आंदोलन करण्यात आलं होतं. यावेळी गाढवाच्या समोर जे आहे तर Amit Shah यांचा फोटो लावून जे आहे तर निदर्शने करण्यात आली होती. त्यामुळे या सगळ्या प्रकरणात शहरात जमावबंदी असताना देखील हे आंदोलन करण्यात आल्याने पोलिसांनी या प्रकरणी इम्तियाज जलील यांच्यासह 30 MIMच्या कार्यकर्त्यांवर जे आहे तर शहरातील क्रांती चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलेला आहे.
निश्चितच मोहसिन, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.